बाहर भेजने का. हम धारावी के लोग हैं और धारावी के लोग धारावी में ही रहेंगे. 12 तारीख हो मगर हम धारावी के लोग धारावी में ही रहेंगे, धारावी के बाहर जाएंगे नहीं. अदानी आए या मोदी आए, हम किसी से डरने वाले नहीं. जब तक धारावी के लोगों को धारावी में घर मिलेगा नहीं, तब तक धारावी के लोग धारावी बचाओ आंदोलन के साथ संघर्ष. धारावी आमच्या हक्काची, धारावी आमच्या हक्काची.
धारावी आंदोलन, धारावी बचाव आंदोलन धारावीमध्ये 15 ऑगस्ट दिनी रस्त्यावर पुन्हा उतरलेलं आहे. धारावीकरांना त्यांच्या हक्काचं घर धारावीतच हवं आहे आणि आज भर पावसात अनेक नागरिक येऊ शकले नाही आहेत, पावसामुळे येऊ शकले नाही आहेत
ए अरे गप ना बाबा.
आणि त्याच्यामुळे नागरिकांना पावसात त्रास होतोय असं सर्व निदर्शन येत आहे. तरी पण बहुतांश नागरिक इथे रस्त्यावर उतरलेले आहेत, धारावीतले धारावीकर उतरलेले आहेत. पण याच दरम्यान धारावीकरांचा जो मुद्दा आहे काही तो शांत होत नाही आहे आणि हे धारावीचं आंदोलन कुठपर्यंत चालणार आहे हे आपण नक्कीच पाहून घेऊया. तिथे अनिल कासारे आहेत आणि NGOच्या गौतमीताई जाधव आहेत, परत माता भगिनी पण आहेत इतर. आता आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊयात की हे कुठपर्यंत आणि कशा प्रकारे आंदोलन आता पूर्ण करणार आहेत. तर पहिला आपण NGOच्या ज्या गौतमीताई जाधव आहेत त्यांच्या अध्यक्षांशी आपण बोलूया. ताई, आज आपण आंदोलनात उतरलेले आहात, अनेक महिला आहेत, सर्व आहेत, पण याच्यातून या आंदोलनातून आजपर्यंत इतके वर्ष आंदोलन चालतंय, त्यातून काय निष्पन्न झालेलं आहे आणि निष्पन्न होईल का नाही ही सुद्धा शंका वाटते. कारण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे आणि या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला कोणी ढुकरू शकत नाही आहे, कारण शेवटी न्यायालयीन काम आहे ते. तर याच्यामध्ये आपल्याला न्याय कसा मिळेल आणि तुम्ही कोणत्या प्रकारे न्याय घेण्यासाठी संघर्ष करणार आहात हे थोडक्यात तुम्ही सांगाल.
साहेब, आम्ही सुप्रीम कोर्टाचा जो न्याय आहे त्याच्या न्यायाच्या विरोधात नाही आहे, पण सुप्रीम कोर्टसुद्धा माणूसच आहे आणि त्यांनासुद्धा एक ना एक दिवस माणसाच्या भावना, ज्या धारावीकरांच्या भावना आहेत ते त्यांना समजून घ्याव्या लागतील आणि आम्ही लास्ट स्टेजपर्यंत लढणार आहोत आणि जे आमचे नेते लोक आहेत त्यांच्या बरोबरीने त्यांच्या आम्ही उभे राहणार आहोत आणि प्रत्येक महिला घरातून आम्ही कशा बाहेर येतील हे आम्ही वेळ आल्यावरती घडवून देऊ आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा एक दिवस आमच्या ह्या हक्काच्या लढाईवरती त्याला झुकावेच लागेल.
बरं, इथे आणखीन महिला आहेत. ताई, आज आपण शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकारी पण आहात, तर आपलं मत तर आज शिवसेनेच्या फक्त शिवसेना नाही तर इथे NGO आणि बाकीचे सर्व पक्षच आहेत, तर आज आपण सुद्धा एक झेंडा तिरंगा हातात घेऊन काय संदेश देऊ इच्छित आहेत?
बघा, पहिली गोष्ट धारावी वाचवण्यासाठी आम्ही पक्ष बघणार नाही, इथे आम्ही सगळे एकत्र आलो आहोत.
का आम्हाला ही धारावी वाचवायची आहे आणि ही आम्ही कोणाच्या हातात देणार नाही, कारण ही कष्टाने उभं केलेली आहे. लोक इथे चौथी पाचवी पिढी आहे आणि आराम के साथ येणार आणि तो इथून आम्हाला हलवणार, हे आम्ही कोणी सहन करणार नाही. का इथे लंगू पंगू नाही, इथे ताकदवान महिला आणि ताकदवान पुरुष आहेत. हे धारावीचं रक्त आहे आणि ते आम्ही सहन करणार नाही. त्यांना इथं येणार. जर त्यांना आम्हाला धारावीतच जागा द्यायची असेल तर त्यांनी आम्हाला इथेच द्यायचा, आम्ही डम्पिंगमध्ये जाणार नाही. तर त्यांनी जावायचं, आम्हाला विचारून केलं का त्यांनी सर्वे?
धारावी आमच्या हक्काची, धारावी आमच्या हक्काची.
नाही बापाची, नाही कोणाच्या बापाची,
आज इथे धारावीतले
धारावीकरांना धारावीत घर मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
अनिल
धारावीकरांना धारावीत घर मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
कासारे आहेत. अनिल कासारेजी हे सर्वांनी आंदोलन घेतलेलं आहे, महिलांनी घेतलेलं आहे, सर्वांनी घेत आहेत. आज तुम्ही नारे देत आहेत, पण या नाऱ्याला कुठेतरी नारा लाभलाच पाहिजे. इथे कोणताही एक समाज किंवा एक पक्षाचे लोक नाहीत, सर्व पक्षी आणि सर्व जाती धर्माचे लोक आहेत. तर प्रत्येकाचा अधिकार आहे, तो प्रत्येकाचा अधिकार प्रत्येकाला मिळावा. त्याबाबत हे आपल्या भगिनी आहेत.
इशरत खान प्राऊड बोलून.
हां, तर आपण काय सांगाल, मराठीमध्ये सांगाल?
हो हो, सांगेल ना, काय नाही मराठीमध्ये सांगणार आहे.
बोला
ना मराठी,
बोला,
मग
आम्ही सगळे एकत्र आहेत, मराठीतच बोला,
मराठीत बोला तुम्ही.
काय बोलायचं सांगा तुम्ही, क्वेश्चन आन्सर.
त्यांनाही कळू दे.
तर आज तुम्ही धारावीमध्ये किती वर्षापासून राहत आहेत आणि तुम्ही काय यातना भोगले आणि तुम्हाला आता धारावीतले जे चित्र आहे त्याबद्दल तुम्हाला काय अनुभव आहे आणि तुम्हाला काय अपेक्षित आहे धारावीचं?
धारावीत माझा जन्म झाला आहे. 78मध्ये माझी बॉर्न झाली धारावीमध्ये. त्याच्या अगोदर आमचे पूर्वज इथेच बॉर्न झालेत आणि ते वारले पण. त्यांनी खूपच कष्ट बघितले आहे. जेव्हा धारावीमध्ये दलदल होता, पाणीसुद्धा होत नाही होतं आणि महिला शौचालयाला पण सुद्धा शौचालय पण नाही होत आहे, आम्ही डंपमध्ये शौचालय करून यायचं. तेव्हापासून आजपर्यंत ही धारावी खूपच डेव्हलप झाली आहे आणि हे धारावी डेव्हलप करून आता आम्ही अडाणीच्या गोदामध्ये देणार आहे. अशी त्यांच्या विचारधारा चालणार नाही. त्यांना गुजरात जायला लागेल, धारावीत त्यांच्या काही होणार नाही, कारण धारावी आमची आहे, आमच्या आईवडिलांची आहे आणि आम्ही धारावीकर आहोत हे आम्ही दाखवून देणार आहे त्यांना. धारावीकर जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
धारावीचे आपले समाजसेवक अनिल कासारे, तुम्ही धारावीत जे काही आंदोलनामध्ये समन्वयक म्हणून पद स्वीकारलेलं आहे आणि त्यामार्फत तुम्ही काम करत आहात, ते आंदोलन तुम्ही कुठपर्यंत आणि कसं कोणत्या पद्धतीने नेणार आहात?
धारावी बचाव आंदोलनाच्या मार्फत आम्ही 2004 पासून हा लढा लढत आहोत. आणि धारावी बचाव आंदोलनाला जर कोण विरोधक बोलत असेल की हे आता मध्ये प्रश्न विचारला की तुम्ही 10 माणसं काय करणार आहोत, परंतु 2004 पासून आम्ही आंदोलन करत होतो. त्यावेळेस काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेसच्या सरकारच्या ज्या आमदार खासदार जे सरकार होतं त्यांनी सांगितलं की 225पेक्षा जास्त चौरस फूट जागा देणार नाही. परंतु आम्ही 2017मध्ये 200च्या वर म्हणजे 305 स्क्वेअर फूट जागा मिळवली आणि आज सरकारला 225 सालामध्ये मग सरकारला 500 स्क्वेअर फूट जागा देण्यासाठी प्रस्ताव आणण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे आमचे जे 10 जण आहोत ते एक एक माणूस एक एक हजाराला भारी आहोत आणि आज आम्ही 500पर्यंत पोहोचलो आहोत. म्हणजे आमची ताकद या सरकारला माहीत आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की आम्ही ज्या धारावी बचाव आंदोलनाच्या मार्फत जेव्हा आम्ही DRPकडे माहिती अधिकाराच्या अनुषंगाने आम्ही जेव्हा सर्वे किती झाला हे आम्ही जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की 78,000 लोकांचं घरचा सर्वे झाला आहे, परंतु मुळामध्ये इथे सर्वेच झाला नाही बरोबर. कारण ज्या ज्या ठिकाणी त्यांनी 78,000ची गणसंख्या दिली होती ती 1+2, 1+3, 1+4 आणि 1+5 अशा 5 माळ्याचा सर्वे करून त्यांनी दिलेली होती. म्हणजे कमीत कमी अजून 50% लोकांचा सर्वे झाला नाही. तिसरी गोष्ट महत्त्वाची असं सांगतो की श्रीनिवासांनी DRPचे जे महत्त्वाचे प्रमुख आहेत त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे देवेंद्र फडणवीसकडे ताबडतोब घाईघाईमध्ये जो धारावीचा मास्टर प्लॅन सुपूर्द केला, परंतु जेव्हा आम्ही DRPला माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही उत्तर मागितलं तेव्हा त्यांनी सांगितलं अजून DRPचा प्लॅनच तयार नाही. म्हणजे धारावी बचाव आंदोलनाची ताकद आणि दहशत किती आहे हे त्यांना माहीत आहे.
धारावी बचाव आंदोलन तुम्ही करत आहात, पण त्यातच एकंदरीत आता धारावीचा जो सर्वे चालू होता तो 12 तारखेपासून बंद करण्यात आलेला आहे आणि त्या सर्वेच्या अनुषंगाने आज सांगण्यात येते की तुम्हाला चपला आणि बुटं हे घासावे लागतील तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत. मग याच्यासाठी धारावीकरांची काय तयारी आहे?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही धारावी बचाव आंदोलनाच्या मार्फत पहिल्यापासून आम्ही या सर्वेला विरोध होता आणि जो लोकसंख्या बघून, जे धारावीकरांचा उद्रेक बघून या लोकांनी प्रत्येक वेळी तारीख वाढवले वाढवले आणि आज त्यांना असं शरणागती पत्करावं लागली की त्यांना 12 तारीख डेडलाईन देऊन त्यांना हा सर्वे बंद करायला लागला. हा धारावी बचाव आंदोलनाचा विजय आहे. धारावी बचाव आंदोलनाच्यामुळे हा सर्वे बंद होतोय, त्यांच्यामुळं त्यांनी स्वतःहून बंद नाही केला आणि ते आम्हाला चपला घासायला कुठे लावणार आहे. त्यांना आम्ही 4 महिनेपासून दरवेळेस ते तारखा देत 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 त्यांना आम्ही घासायला लावलं, परंतु आमच्या लोकांनी सर्वे करू दिला नाही.
पण एकंदरीत ज्यांचा सर्वे झाला नाही आहे ते अपात्र होणार आहेत असं निकष लावला जातोय.
एकाही धारावीकराला आम्ही अपात्र होऊ देणार नाही. धारावी बचाव आंदोलनाचे सर्व पदाधिकारी आम्ही धारावीकरांच्या बाजूने आहोत. धारावीकरांच्या कुठल्याही एकाही व्यक्तीला आम्ही अपात्र करून देणार आहे. धारावीतला एक प्रत्येक घरातला माणूस हा धारावीतच राहणार आणि धारावीतच पात्र होणार.
जर धारावीकरांना घर नाही मिळालं, काही अपात्र झाले, काहींना स्थलांतरित करण्यात आलं आणि काही लोक इथेच त्यांना मिळालं, तर त्याच्यासाठी तुमचं धारावी बचाव आंदोलनाची काय पुढची वाटचाल असणार आहे?
धारावीचा प्रत्येक घरातला व्यक्ती, मग तो लहान मुलगा असो, महिला असो, सगळे रस्त्यावर उतरतील. हा फक्त दिखावा आहे की बाबा धारावीतल्या लोक, धारावी बचाव आंदोलनाच्या मार्फत लोक येत नाही, परंतु ती लोक आज अजूनही काय बोलतात ते मराठीत, ये तो झाकी है और बहुत कुछ बाकी है. हे फक्त आम्ही टेलर दाखवतो अदानीला की आमच्याकडे माणसं नाही, पण ज्यावेळेस आमच्या समोर ज्यावेळेस येईल ना तो अदानी, तेव्हा त्याला माहीत पडेल की धारावीतले लोक किती रस्त्यावर उतरले. हे पूर्ण धारावी जाम करून दाखवू आम्ही.
पण अनेकांचं असं पण मत आहे की धारावी आंदोलन फक्त धारावीपुरतंच मर्यादित आणि धारावीतच निघतंय, तर याचं मंत्रालयावरती आणि दिल्लीपर्यंत कधी त्याच्या दरवाजा ठोकठोकणार आहे धारावी आंदोलन?
आमचं आंदोलन दिल्लीपर्यंत गेलेलं आहे, म्हणून तर मोदी सरकार प्रकारे धावा टाकतो आणि 12 तारीख दिलेली आहे की 12 ऑगस्टला बंद म्हणून. आमच्या आंदोलनाची व्याप्ती इतकी मोठी आहे की फक्त आम्ही धारावीत बसूनच आंदोलन करतो, परंतु दिल्ली ते गल्लीपर्यंत ह्याची वाहवा होते. आणि तुमच्यासारखे पत्रकार आमचे बंधू आहात की तुमचं पण घर धारावीत आहे, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला जे सहकार्य करता, आमचा आवाज जो दिल्लीमध्ये पोचवता, ते अजून आम्हाला काय पाहिजे.
स्वतंत्रता दिवस के शुभ अवसर पर धारावी वालों ने फिर से ऐलान कर दिया है और धारावी के विकास में सरकार को हम चेतावनी देना चाहते हैं, हम लोग कोई भी विकास के खिलाफ में नहीं है, लेकिन विकास के नाम पर धारावी वालों को खदेड़ कर धारावी के बाहर भगाने का जो षड्यंत्र चालू है, उस षड्यंत्र के कारण धारावी वाले कोने कोने पर, नाके नाके पर जाग उठे हैं और आने वाले कुछ दिन के अंदर ये आंदोलन और भी तगड़ा और तेज होने वाला है। अभी धारावी वालों को पता चला है कि धारावी के लोगों को अपात्र बनाकर धारावी के बाहर भगाने का इनका पक्का इरादा है। 1500 एकड़ जमीन धारावी के नाम पर अदानी ने सरकार से ले लिया है। अगर हम लोग धारावी के बाहर जाना नहीं चाहते हैं, हमारा विकास धारावी में ही होना चाहिए, तो सरकार अदानी को 1500 एकड़ जमीन क्यों दिया? ये सारे का तो नियम यह है कि जहां पर भी झोपड़ी होती है, जहां पर भी झुग्गी झोपड़ी बसी होती है, वहीं पर पुनर्विकास होता है और वहीं पर लोगों को जगह दिया जाता है। ऐसी अवस्था में हम लोगों को धारावी के बाहर ले जाने का सरकार का इरादा धारावी वालों के साथ धोखाधड़ी है और धोखाधड़ी के कारण धारावी के कोने कोने में लोग जाग उठे हैं। अलग अलग प्रकार का आंदोलन हो रहा है।
और कितना भी सरकार ने धारावी वालों के ऊपर दबाव डालने का प्रयास किया, तब भी हम लोग हटने वाले नहीं है, पीछे लेने वाले नहीं है। जब तक सरकार ये बोलती नहीं है कि धारावी के सभी लोगों को धारावी में ही 500 फुट का कमरा देंगे, ये जब लिखित में नहीं मिलता है तब तक ये धारावी का आंदोलन ठंडा नहीं होगा। आज हम शांति से आंदोलन कर रहे हैं, लेकिन अगर समय आया तो आने वाले कार्यकाल में हम पत्थर भी हाथ में ले सकते हैं। इतना पक्का ध्यान में रखो, क्योंकि आने वाले कार्यकाल में सरकार ने पूरा प्लान बना दिया है, अपने को धारावी के बाहर ले जाने का है और अधिकाधिक लोगों को अपात्र बनाकर ज्यादा से ज्यादा ये धारावी का जगह अदानी के जेब में डालने का पक्का इनका प्लान है। और इस प्लान के कारण धारावी के कोने कोने में जागृति आ रही है। रात को माटुंगा लेबर कैंप में भी लोगों का मीटिंग हो गया। वहां के सारे सोसाइटी के लोग और वहां के सारे लोग रात को इकट्ठा आए थे। मैं वहां गया था तो उन्होंने मुझे वहां पर बुलाया और सारे लोग आज जाग उठे हैं। कुंभारवाड़ा है, कोलीवाड़ा है, यहाँ का हमारा सारे चर्मकार समाज के लोग हैं। ये सारे लोग अभी जाग उठे क्योंकि उनके सारे धंधे पूरे तरह से बर्बाद होने वाले हैं, उद्ध्वस्त होने वाले। उनको कहाँ जगह देगा मालूम नहीं। और अभी सरकार ने ये इरादा देखो, कम से कम 10,000 लोगों का भी अभी तक कोई भी प्रकार का सर्वेक्षण नहीं हुआ है। लोग सर्वेक्षण करने को तैयार नहीं है। जब लाल प्रकार का जो नंबर डाला जाता है, अदानी के लोग शाम को आके, रात को आके नंबर डालते, सुबह धारावी के लोग उसको काला पोछ देते हैं और हम आंदोलन के साथ है ऐसा बोलते हैं, पूरा नंबर बुझा डालते। अभी कंटाल गया लोगों का, उनका जो अदानी का टीम था वो धारावी के गली गली में घूम रहा था, लेकिन कोई सर्वे करने के लिए तैयार नहीं है। इसके कारण उन्होंने अभी सर्वे ही बंद कर दिया और अलग प्रकार से लोगों को धमकाया जा रहा है। वो बोलते हैं अभी तुम सर्वे को आगे नहीं आएंगे तो तुमको घर नहीं मिलेगा। ये इनके बाप का राज है क्या? ऐसा कुछ भी नहीं होना है और कुछ भी होगा नहीं। जिनके घर में 80,000 लोगों के घर पे नंबर नहीं डाला है, 85,000 लोगों ने अभी तक कोई प्रकार का पेपर नहीं दिया है। इसका मतलब वो जो 300 स्क्वायर फुट का, 350 स्क्वायर फुट का जो घर दे रहे हैं वो धारावी वालों को मंजूर नहीं है। उनको 500 फुट का कमरा चाहिए। अरे बहुत सारे मुंबई के जो जाने माने आर्किटेक्ट है वो बोल रहे हैं 1 लाख लोगों को 500 फुट का कमरा देगा तब भी सारे लोगों का धारावी में पुनर्वसन हो सकता है। अगर ऐसी हालत है, 550 एकड़ जगह है, तो फिर हमको धारावी के बाहर ले जाने का क्या इरादा है, क्या इनका प्लान है? इसका मतलब धारावी के गरीब लोगों को खदेड़ने का, पुलिस का डर बताने का, कानून का डर बताने का और हमको बाहर भगाने का प्रयास करने का। और इसके कारण ये आंदोलन आज आपको छोटा लग रहा है, लेकिन घर घर में आग लगी है। बारिश में भी लोगों का कलीजा जल रहा है। लोग आंदोलन के साथ है। एक दिन ऐसा आएगा कि पूरी धारावी रोड के ऊपर उतरेगी। इसके पहले भी हम लोगों ने यह बता दिया है और इसके लिए हमारे सारे ये धारावी बचाओ आंदोलन के सारे साथी जेब का पैसा डालकर मजबूती से लड़ रहे हैं। हमें धमकाने का प्रयास हो रहा है, पुलिस के जरिए बार बार हमें नोटिस दिया जा रहा है। हम लोग शांति से आंदोलन कर रहे हैं, 4 साल से आंदोलन चालू है। जागृति पूरे धारावी के लास्ट के आदमी तक हम लोग ने किया है। अभी लोग जागने लगे हैं और इसके लिए जब तक 500 फुट का कमरा नहीं मिलता है तब तक हम कोई भी प्रकार से पीछे नहीं हटेंगे, लड़ते रहेंगे, आगे बढ़ते रहेंगे और आखिर में सारे धारावी वाले जीतेंगे। ये वादे के साथ आज के शुभ अवसर पर, स्वतंत्रता दिवस के शुभ अवसर पर सबको बधाई देते हुए मैं मेरा भाषण खत्म करता हूं। ये लड़ाई अपने को बार बार लड़ना है। धारावी बचाओ आंदोलन के हमारे सारे साथी अलग अलग प्रकार का प्लान कर रहे हैं, सरकार को कैसे अड़ाने का, सरकार के प्लान को कैसे उद्ध्वस्त करने का, इसके कारण सारे लोग कोशिश में है। हमारे राहुल गायकवाड़ जी आए हैं, आप आदमी पार्टी के आए हैं, राष्ट्रवादी पार्टी के लोग आए हैं, एनजीओ की भी लोग आए हैं और ये सारे लोग एक है। ये ग्रुप ग्रुप से बुलाकर धारावी वालों में फूट डालने का इनका प्रयास है। कल कुंभारवाड़े को लोगों को बुलाते, परसों के दिन कोलीवाड़ा के लोगों को बुलाया। कोलीवाड़ा के लोगों ने स्पष्ट कर दिया, स्पष्ट बोला उनको, अदानी के लोगों को, हम धारावी बचाओ आंदोलन के साथ है, धारावी बचाओ आंदोलन के लोग अगर बुलाएंगे तो ही हम आएंगे। कुंभारवाड़े के लोगों को भी वो लोगों ने फिर से जो बात करने का प्रयास किया, लेकिन उन्होंने भी स्पष्ट रूप से कहा कि नहीं, हम लोग धारावी बचाओ आंदोलन के साथ आएंगे, अकेले नहीं आएंगे। आप लोग बार बार चाय पिलाते हैं और हमको भेज देते हैं, हमारी मांग का सोचते नहीं हो। और इसके कारण अभी सारे लोग इकट्ठा आने के लिए सब लोग एक अच्छी तरह से प्लान धारावी का बन चुका है। आगे बढ़ना है, पीछे हटना नहीं है और धारावी के बाहर जाना नहीं है। धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र।
धारावीकर आज कुठेतरी निराशाजनक आहेत.
आणि धारावीकरांना धारावीचं हक्काचं घर हवं आहे, पण ह्या धारावीला आणि धारावीकरांना आज अनेक वर्षानुवर्ष लुटले, अनेक पिढ्या गेलेल्या आहेत. ह्या पिढ्या संपल्या पण धारावीकर काही संपत नाही आहे, धारावीकर वाढत चाललेला आहे. आणि त्यातच आधीच्याही सरकारने धारावीकरांच्या विकासाला खो घातलेला आहे, हे कुठेतरी निदर्शनास येतं आहे. कारण जर त्यांनी खो घातला नसता तर आज धारावीचा विकास झाला असता तर आज धारावीचं आंदोलन इथे एवढं चिघळलं नसतं. याच्यासाठी आधीचं सरकार तेवढं जबाबदार आहे आणि आत्ताचं सरकार तेवढं जबाबदार आहे. त्यामुळे धारावीचा विकास अदानी समूहाकडून असो किंवा कोणाकडूनही असो, पण धारावीकरांना धारावीतच घर मिळालं पाहिजे. याच्यासाठी धारावीकर आणि धारावीचे सर्व पत्रकार एकजुटीने उभे राहणार हे 100%. जनता प्रभावसाठी ईश्वर ताथवडे.